भाजपच्या मंत्री आणि आमदारांची आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून कार्यशाळा घेण्यात आली आणि नागपूरच्या हेडगेवार स्मृती मंदिर परिसरात भाजपच्या सर्व आमदारांची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, राजकुमार बडोले, आशिष शेलार तसंच हरिभाऊ बागडे, पंकजा मुंडे यांच्यासोबतच भाजपच्या आमदारांनी रेशीम बागेतल्या हेडगेवार स्मृती मंदिर परिसरात हजेरी लावली आहे. थेट जाऊयात नागपूरला. सरिता कौशिक आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सरिता, या कार्यशाळेचं प्रयोजनाचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
खरं पाहिलं तर गेल्या वर्षी सुद्धा ही अशा पद्धतीची एक कार्यशाळा घेण्यात आलेली होती.
हम्म.
याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं राजकारण करावं ह्यावर या कार्यशाळेत सांगितलं जातं. सामाजिक दृष्टिकोन ठेवून कसं राजकारण करावं हे सांगितलं जातं, अशी माहिती आपल्याला विनोद तावडे यांनी दिली.
हम्म.
मात्र महत्वाचं हे असतं की ही कार्यशाळा अटेंड करणं हे आमदार मंत्री ह्या सर्वांना कंपल्सरी आहे. प्रतोद यांचं पत्र निघतं भाजपाकडनं. एवढंच नाही तर मागच्या वर्षी ज्या आमदारांनी किंवा मंत्र्यांनी ही कार्यशाळा अटेंड केली नाही त्यांना समज देण्यात आली होती, त्यांची पत्र पाठवून ह्याची विचारणा करण्यात आली होती.
बरं. हम्म.
त्यामुळे शेवटी संघ हा भाजप आणि भाजपाच्या नेत्यांसाठी किंग मेकरच ठरलेला आहे.
हम्म हम्म.
त्यात त्यांचा दिलेला एक विशिष्ट अजेंडा असतो, राजकीय अजेंडा, सामाजिक अजेंडा, एक समन्वय असतो भाजपा बरोबर. आणि त्याचमुळे संघाचा जो काही राजकारणातला भाजपा मार्फतचा जो रोल आहे तो एका वडीलधाऱ्या संघटनेचा असल्यामुळं तिथं हा क्लास अटेंड करणं सगळ्यांना कंपल्सरी आहे.
हो.
आणि एखादी अत्यंत शिस्तबद्ध शाळा जशी असते त्या पद्धतीचा हा क्लास आहे.
हम्म हम्म. हम्म.
आपण बघू शकतो की राजकारणी हे कधी कुठेही बोलायला मीडियाशी तयार असतात असं आपल्याला अनेक वेळा दिसतं. मात्र ह्या परिसरामध्ये कोणी बोलायचं हे सुद्धा संघ सांगतो आणि ते सोडून इतर कोणीही मंडळी सुद्धा इथं बोलायला तयार नसते, मीडियाला आत अलाउड नसतं.
हो. बरं.
मात्र जी संघाची शिस्त आहे ते इथे आल्यानंतर तरी भाजपाचे मग आमदार असो, मंत्री असो की स्वतः मुख्यमंत्री असो, ते सर्वजण ही शिस्त पाळताना.
हम्म. नक्कीच सरिता, तेव्हा एक शिस्त बघायला मिळते. दरम्यान या कार्यशाळेतून आता नेमके काय प्रयोजन आहे ते तुम्ही सांगितलेलं आहे. या कार्यशाळेतून आता या सगळ्या मंत्र्यांना, नेते मंडळींना काय मिळतं ते देखील बघावं लागेल. सरिता, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.